स्वागत आहे तुमचं Rekha's recipe marathi. तर आज आपण बनवूया काबुली चण्याची भाजी. ही भाजी खूपच टेस्टी लागते आणि तुम्ही जेव्हा आपल्याकडे काही सणवार असेल किंवा पाहुणे वगैरे येणार असेल तर तुम्ही ही आवर्जून भाजी बनवा, ही खायला खूपच छान लागते. तर ही खास डिश पंजाबची आहे. तर आज आपण पंजाबी छोले बनवूया. तर यासाठी मी रात्रभर छोले भिजत घातले होते आणि ते छान असे भिजले आहेत. आता आपल्याला त्याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी कुकरमध्ये एक वाटीभर छोले मी भिजू भिजलेले टाकले आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये एक तेजपत्ता, दोन तीन दालचिनीचे तुकडे, एक मोठी विलायची, एक छोटी विलायची आणि मीठ टाकून घेतलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला पाच शिट्ट्या करायच्या आहेत आणि छान असं मऊसूद आपल्याला चणे शिजवून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर टाकली आहे, दोन बटाटे टाकले आहेत आणि मी त्यामध्ये थोडीशी चहापत्ती टाकली आहे, त्यामुळे कलरही छान येतो आणि चवही छान लागते. तर अशा प्रकारे आता मी पाच शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी जो मसाला बनवायचा आहे त्याची तयारी करूया. तर इथे मोठे दोन कांदे घेतले आहेत, चार छोटे छोटे टोमॅटो घेतले आहेत, हिरवी मिरची, कढीपत्ता, खडे मसाले, अद्रक लसूण हे सर्व साहित्य घेतलं आहे. आता कांदा आपण लांब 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 स्लाइसमध्ये कापून घेऊया. तर जसा कांदा कापून घेतला आहे त्याचप्रमाणे आपल्याला टोमॅटोही कापून घ्यायचे आहेत स्लाइसमध्ये लांब लांब असे टोमॅटोही सर्व कापून घेतला घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व साहित्य मी आता कापून घेतलं आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे आणि कांदा छान कलर बदलला कांद्याचा की मग आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आणि टोमॅटोही तेलामध्ये छान असं मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये दोन मिरच्याही मी टाकून घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीरही टाकायची आहे आणि त्याचबरोबर जे मी खडे मसाले घेतले होते त्यामध्ये धने, मिरे, लवंग असं सर्व मी त्या तेलामध्ये टाकून घेतलं आहे. यामध्ये मी थोडीशी ओली हळदही टाकली आहे आणि हे सर्व साहित्य तेलात मऊसूद करून घ्यायचं आहे. अद्रक आणि लसूण याची वेगळी पेस्ट करून घेतली आहे मी आणि हे सर्व थंड झाल्यावर त्या आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून ह्याची छ छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी ह्या ग्रे टोमॅटो कांद्याची पेस्ट करून घेतली आहे आणि चणेही आपले छान मऊ असे शिजले आहेत. मी मॅश करून पाहिले तर खूप छान असे आपले चणे शिज शिजले आहेत. आता तेल टाकून घेते थोडंसं कढाईमध्ये आणि त्यामध्ये आपल्याला जी ग्रेव्ही बनवली आहे ती तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतवायची आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये अद्रक आणि लसूण त्याचीही पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी धनेपूड, कढीपत्ता, थो अद्रक लसूणची पेस्ट आणि मोठा एक चमचा लाल मिरची पावडर टाकले आहे आणि गरम मसाला टाकून घेतला आहे. तुम्हाला चवीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे इथे तेलामध्ये आपल्याला सर्व मसाला परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी थोडेसे चणे आणि एक बटाटा टाकून त्याला मॅश करून ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतला आहे. म्हणजे आपली भाजी छान अशी घट्ट होते आणि त्याला ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. त्यासाठी यामध्ये ते मॅश करून घेऊन शिजवून घेतला आहे. तर ग्रेव्हीला आपल्या छान तेल सुटलं आहे. तर अशा प्रकारे आपली ग्रेव्ही ही प छान तेलामध्ये परतली आहे. त्यामध्ये आपल्याला बॉईल केलेले चणे हे टाकून घ्यायचे आहेत आणि जे बटाटं होतं त्याचे छोट्या छोट्या फोडी करून त्याही त्यामध्ये टाकून घेतलं आहे. तर अशा प्रकारे उकळी येईपर्यंत भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. नंतर त्यामध्ये वरून को कसुरी मेथी आणि छोले मसाला घालून घ्यायचा आणि मस्त आपल्या भाजीला तरी आली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्या आणि तुम्हाला आवडत असेल तर त्यामध्ये थोडंसं बटर टाकून घ्या. तर मी ते बटर टाकलं आहे आणि मस्त आपली छोलेची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जसजसं भाजी थंड होईल तसं ती घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला पातळ वाटली तरी नंतर त्यामध्ये फार घट्टपणा येतो. तर ही ब रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही ही नक्की बनवून पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.